राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी ज्या वेळेला नवीन प्रयोग करतो त्यावेळेला सर्वच बाजूनं नकारात्मक शब्द निघतात. आता आपण जे नवीन प्रयोग केलेला आहे, आज नाही, आपण जे भरपूर वर्षापूर्वी मीठ पण वापरलं होतं शेतीमध्ये, त्याच्यावर पण विरोध, टीका टिप्पणी, म्हणजे नवीन शेतकऱ्यांना काही केलं की त्यावर टीका टिप्पणी होत राहते, असू द्या. पण शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला ते सक्सेस होऊन जातं त्यावेळेला चांगले चांगले तज्ज्ञ ते त्याच्यावरच बोलत राहतात. मग तेव्हा सांगतात, आम्ही करायला लावलेला होता प्रयोग, किंवा आम्ही हा प्रयोग अगोदरच केलेला होता, असेच चालू राहतात. आणि शेतकरी मित्रांनो, नवीन काहीतरी केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. आजची कंडिशन बघितली या 5-7 वर्षापासून तर निसर्ग क्लायमेट्स बदलच आहे. 10-15 वर्षापूर्वीचे वातावरण पाहिलं आणि आताचे पाहिलं, ढंगच पडत नाही आहे. आणि पिकांमध्ये नवीन नवीन काहीतरी करावं लागतं आहे. आणि जर तुम्ही त्याच पद्धतीने करत गेले तर आपल्याला उत्पन्न येत नाही आहे. तर त्यामुळे आपल्याला शेतीमध्ये नवीन अनुभव घेणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. पारंपरिक पद्धतीने जे कोणी शेती करतात त्यांना पाहिजेल तसं उत्पन्न येत नाही आहे. नवीन प्रयोग करा, उत्पन्न चांगले येत आहे. वातावरण बदलतं आहे, सर्व काही बदलतं आहे. बुरशांच्याही वेगवेगळा प्रकार झालेला आहे. बुरशीजन्य आजारी जास्त प्रमाणात येत आहे, कारण ढगाळ वातावरण, पाऊस, पाणी हे सर्व अवेळी पडतं आहे ना. आणि जे मागे जे काही झालेलं आहे ग्रंथांमध्ये, पुस्तकांमध्ये काही अभ्यास करून जे काही लोकांनी लिखण केलेलं आहे, थोडा त्याचाही सपोर्ट घ्यावा लागेल आणि अनुभवाचाही सपोर्ट घ्यावा लागेल. दोघं तालमेल बसतील तरच आपली शेती होईल, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि आपण तसं करून घेतो आहे. आता आपण जे मक्यामध्ये बघा, 3 तास 3 लाईन आपण एका इथपर्यंत टाकलेले आहे. हा नवीन प्रयोग आहे. कोणाला पटो नको पटो, आपलं शेत आहे, आपलं उत्पन्न येईल कमी येईल ते येईल, ते आपली जबाबदारी असते. आणि समजा हे ज्या वेळेला चांगला उत्पन्न आलं तर सर्वांना आनंदानं करावं आणि आपल्याला कमी उत्पन्न आलं आपण तेही सांगणार आहोत की मला उत्पन्न कमी आलेलं आहे, किंवा उतारा जे आला तो आपण तो सांगणार आहोत, तर त्यावेळेला समजेल.
आता हे जो आपण दुकानातून आणलेलं बियाणं आहे, याची लागवड केलेली आहे. पाऊस दररोज चालू आहे, दिवसाला मस्तपैकी सूर्यप्रकाश आहे आणि रात्री फुरफुर चालूच राहत आहे. आता जे घरगुती बियाणं, घरी जे घेतलेलं बियाणं आहे ते तिकडे लागवड केलेली आहे, तेही दाखवून देतो. म्हणजे याच्यातनं त्याच्यात काही फरक आहे का हे आज तुम्हाला कळेल. आपण जे क्षेत्र तयार केलं त्यावेळेलाही आपण या शेतामधला व्हिडिओ टाकलेला होता रोटावेटर करताना. इकडे घाण कमी होती, गाजर गवत, सोयाबीनही चांगलं आलेलं आहे इकडे. तिकडे तर आपल्याला सोयाबीन 1 एकरमध्ये सोयाबीन आलंच नाही आहे. अति पाऊस होता त्याच्यामुळे सोयाबीनला आणि अगोदर पेरणी होती त्याच्यामुळे आपल्याला सोयाबीन इथं उत्पन्न आलं नाही पाहिजे तर तितकं. आणि आपण हे जसं आपल्याला उत्पन्न येतं, नफा तोटा काही असेल तेही सांगतो आपण. हां शेतकरी मित्रांनो, आता हे आपलं घरी घरगुती बियाणं म्हणतो ते आहे. पूर्ण उगण शक्ती जे काही आपण बी टाकलेलं आहे उगण झालेलं आहे, काही एक फरक नाही आहे. आजच्या कंडिशनमध्ये पण जे मागे आपण फवारणी केली आहे त्या भागामध्ये फवारणी होऊन गेलेली आहे. आता इकडे राहिलेलं आहे का, कारण रात्रपाळी लाईट असल्यामुळे आपले बॅरल भरले जात नाही आहे. आता सोमवारी पाणी भरलं की आपण याला फवारणी करून देणार आहोत. आणि विशेष म्हणजे इकडे पाऊस असल्यामुळे ही कंडिशन आहे. A to Z खालून पडलेलं जे बी असेल तणाचे पण ते पण उगवण झालेलं आहे. आपण यामध्ये जे घरगुती बियाणे आहे यामध्ये 2 लाईन टाकलेले आहेत फक्त, आणि एकच एक का दोन, हां या दोन या कुठंतरी एक टाकलेलं आहे आपण 3 लाईन. हां ही आहे ती 3 लाईन टाकलेल्या आहेत. मग जनरलमध्ये 2च लाईन टाकलेल्या आहेत. आणि बॅरलपासून इकडे आपण मध्यंतरी 4 एकच लाईन 3 आहेत, बाकीच्या 2च आहेत. असं नवीन पद्धतीनं मका लागवड केलेली आहे. आता आपण जसं जसं त्याची हे होईल ग्रोथ तसं तसं 8-15 दिवसातून महिन्यातून आपण व्हिडिओ बनवून लोकांना आपण जमिनीतून काय दिलं हेही सांगणार आहोत. आपण ऑलरेडी तसं सांगतच राहतो. मागच्या वर्षी ज्या वेळेला तिथं मक्का लागवड होती ती A to Z आपण दाखवलेलं आहे, उत्पन्न, लागवड ते काढणी. धन्यवाद.